गेल्या दोन महिन्यात मी चारशे कुंडल्या बघितल्या एवढ्यात.
हम्म.
तर चारशे कुंडल्यांमध्ये भरपूर सारे कॉम्बिनेशन आणि आत्ताच्या कंडिशनला भरपूर साऱ्या कुंडल्यांमध्ये राहूचीच महादशा चालू.
ओके.
अचानक गोष्टी घडतात लोकांच्या आयुष्यात. <laughs> ते फक्त आधी नाडीमध्ये चालू शकतं, मध्य नाडी वगैरे अंत्यनाडीमध्ये केलं तर शंभर टक्के डाऊनफॉल येतो. एक नाडी आली म्हणजे तिथं प्रॉब्लेम्स क्रिएटच होतात. एखादा माणूस लग्नाआधी खूप ग्रो करतं, लग्न झालं झालं त्याचा डाऊनफॉल होतो. अजून डिटेलमध्ये सांगायचं ठरलं तर मी एकच सांगू शकतो की दशा तर तिची ती फळ जे प्रॉमिस आहे ते तर देणारच आहे. जसं की सूर्यप्रकाश देतोच आहे, आपण उन्हात उभं राहिलं तर आपल्याला ऊन लागणारच आहे शंभर टक्के, तो त्याचं काम बंद नाही करणार.
स्वतःकडून काहीतरी प्रिव्हेंट.
तर आपण काय करू शकतो प्रिव्हेंटिंग म्हणून छत्री उघडू शकतो. आता पराशरी ज्योतिषनुसार बाकीच्याही ज्योतिषनुसार आपण फक्त कुंडली मिलान करू, बट तेवढं पुरतीच सीमित नाही राहायला पाहिजे. जसं की लाईट गेली, लाईट किती वाजता येईल हे पण सांगू शकतो. प्रश्न ज्योतिषवाले भयान आहे, म्हणजे ज्यांच्याकडे जन्मतारीख नाही, जन्मवेळ नाही, त्या लोकांसाठी वरदान आहे.
ओके. पण जर तसं जर तुम्ही म्हणता की ऑलरेडी जर सगळं लिहिलेलं आहे तर मग आपल्या कर्माचा काय रोल आहे त्याच्यात?
तुम्ही तेच कर्म करू शकता की जे तुमच्या चार्टमध्ये प्रेझेंट आहे.
कृष्णाजी, तुमचं श्रीमंत व्हा या महाराष्ट्रातील सगळ्यात इन्स्पिरेशनल मराठी पॉडकास्टमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
येस, तर सगळ्यात आधी आमच्या ऑडियन्सला ऐकायला आवडेल की तुम्ही नेमकं काय करतात?
तर माझी स्पेशलायझेशन जे आहे ती नक्षत्र नाडी ज्योतिषमध्ये आहे आणि लोशुग्रीड आणि वास्तू पण करतो.
ओके.
बट जे रिझल्ट यायला पाहिजे ते फक्त नक्षत्र नाडी ज्योतिषच देऊ शकतं, ते अल्टिमेट आहे.
हम्म.
बाकी ज्यांच्याकडे जन्मवेळ नसेल तर त्यांच्यासाठी लोशुग्रीडने काही जनरल स्टेटमेंट जे असतात ते दिले जातात, म्हणजे स्वभाव वगैरे समजू शकतो. बट जर तुम्हाला एकदम प्रिसाइजली रिझल्ट पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला अल्टिमेट फक्त नाडी ज्योतिष आहे. बाकी कुठलंही शास्त्र जर बघायला गेलं, जसं की पराशरी ज्योतिष आहे, त्याच्यानंतर तुमचं पामिस्ट्री आहे, फेस रिडिंग आहे, तर यामध्ये तुमचं जनरल प्रिडिक्शन होतं. तर एक्झॅक्ट कोणती इव्हेंट कधी घडणार ते चार्टमध्ये प्रॉमिस आहे की नाही आहे हे फक्त नाडी ज्योतिषद्वारेच त्याचं वाचन होऊ शकतं किंवा त्याचे प्रिडिक्शन होऊ शकते असं म्हणू शकतं.
हम्म. आणि नाडी ज्योतिष जे तुम्ही सांगताय, समजा नक्षत्र नाडी ज्योतिष, तर ते बाकीच्यांपेक्षा कसं वेगळं आहे?
हां, तर त्याच्यामध्ये आता समजा पराशरी ज्योतिष आहे, जसे की जे नॉर्मल ज्योतिष आहे ते फक्त लग्न कुंडली बघतात. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एवढं सारं कन्फ्युजन आहे की ते पार डी सिक्स्टीपर्यंत चार्ट चार्ट्स बनवावं लागतात. डिव्हिजनल चार्ट्स असतात की म्हणजे प्रत्येक क्षेत्रात जर बघायला गेलं, जर समजा तुमचं लग्नाचं बघायला गेलं तर त्यांना डी नाईन चार्ट लागतो, त्याच्यानंतर करिअरचं बघायला गेलं तर डी टेन लागतो. असे प्रत्येक वेगळे वेगळे याचे त्यांना चार्ट लागतात. मग ते प्रिसाइजली एका रिझल्टवर नाही आहेत. मग ते दृष्टी, मग तो प्लॅनेट्स कंबस्ट आहे का नाही आहे, त्याच्यानंतर तो उच्चचा आहे का नीचचा आहे, एवढं सगळं कन्फ्युजन करून बी ते रिझल्ट पाहिजे तसे येत नाही. तर त्यासाठी जर प्रिसाइजली जर बघायला गेलं तर नक्षत्र नाडी ज्योतिष जे आहे तर ते तुम्हाला सबलॉर्ड मेथडनी, हाऊस ग्रुपिंग मेथडनी एक्झॅक्ट सांगतं की कोणत्या दिशा चालू आहे आणि त्या दशामध्ये कोणते रिझल्ट देण्याचं प्रॉमिस करतो चार्ट, मग त्यानुसार तुम्हाला ते रिझल्ट जे आहे ते भेटतातच.
हम्म.
आणि हंड्रेड पर्सेंट जे प्रॉमिस आहे त्यानुसारच गोष्टी चालू असतात पॅरलली आपल्यासोबत.
ओके. ओके. आणि हे जे नक्षत्र नाडी ज्योतिषी आहे ते काम कसं करतं?
हं. तर त्याच्यामध्ये तुमचा जो प्लॅनेट्स असतो, तर प्लॅनेट्सची जी दशा असते, महादशा म्हणतात त्याला, विषमोत्तरी महादशा.
हं.
तर ज्या महादशेचा जो प्लॅनेट्स आहे तो कोणत्या घरामध्ये बसला आहे, त्याच्यानंतर आता नॉ नॉर्मल ज्यो ज्योतिषी जे आहे ते फक्त त्या घराबद्दल सांगू शकतात की नाही आता समजा बाराव्यात बसला आहे तर बारावं सहा आठ बारा हे जे घरं आहेत ते नॉर्मली निगेटिव्ह मानलं जातं.
हं.
आता समजा एखाद्याचा प्लॅनेट्स तो बाराव्यात बसला, जसं की गुरु आहे आणि गुरुची महादशा चालू आहे आणि गुरु बसला कुठे बाराव्या हाऊसमध्ये, तर त्यांनी फक्त लॉसच द्यायला पाहिजे असं तिचं ज्योतिषी दशेचं वर्णन करू शकतो की नाही आता तुम्हाला लॉसच होणार आहे, बरोबर.
हं. हं.
गुरुची दशा ही फार मोठी असते, तर त्याला मग आयुष्यभर त्यांनी लॉसच सहन करायचा का?
हं.
तसं नाही आहे. मिक्सअप रिझल्ट काय येतात त्याचं कारण सांगतो की बाराव्यात जरी बसलेला आहे गुरु, बट तो रिझल्ट कशाची देतो की जो त्याचा नक्षत्र लॉर्ड आहे, जे थोडक्यात सांगतो की प्लॅनेट बसला आहे बाराव्या हाऊसमध्ये, तर त्या बाराव्या हाऊसमध्ये कोणती तरी पर्टिक्युलर एक राशी असते, तर त्या राशीमध्ये नक्षत्र असतात, त्या नक्षत्राच्या कोणत्या चरणात तो प्लॅनेट्स एक्झॅक्ट कोणत्या डिग्रीला बसला आहे, तर त्या डिग्रीचे रिझल्ट तो सबलॉर्ड देतो, म्हणजे ते एक्झॅक्ट प्रॉमिस काय तर ते समजतं.
हं.
त्याच्यानंतर जो नक्षत्र लॉर्ड आहे, नक्षत्र लॉर्ड म्हणजे ते तो ज्या नक्षत्रात बसलेला आहे, समजा गुरु आहे, गुरु कशात बसला आहे, शनीच्या आहे नक्षत्रात, म्हणजे जसं काय अनुराधा नक्षत्र आहे जे की शनीचं आहे, तर शनीत बसला आहे.
हं.
शनी कोणत्या कोणत्या घराला रूल करतोय, त्या राशी, तो घर, ते सगळं डिनोट करतं तिकडे. जसं की चार अकरा आलं तिकडे कॉम्बिनेशन, जसं की शनी रूल करतोय चार अकराला, चौथं हाऊस आणि अकरावा हाऊस हे डिनोट करतोय तिकडे, आणि खालीचा सबलॉर्ड पण डिनोट करतोय की चार सहा अकरा आला, बरोबर.
हं. हं.
तर आता सगळे म्हणतील की गुरु तर बसलाय बाराव्यात, गुरुच्या महादशेमध्ये यांना लॉस होईल, हे काय पैसे कमवू नाही शकत, काय प्रॉपर्टी घेऊ नाही शकत, अमुक तमुक सगळं सांगतो, बट तो व्यक्ती त्याच दशेमध्ये सगळं घेतोय, तर कसं काय घेतोय? तर त्याचे जे रिझल्ट आहे ना तो नक्षत्र लॉर्ड देतोय, त्या नक्षत्र लॉर्ड
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की नॉर्मल जे ज्योतिषी असतात ते फक्त तुमचा ग्रह बघतात, तो कितव्या घरात आहे आणि त्याच्या हिशोबाने सांगतात.
फक्त प्लॅनेट्सवरती बघतात. हा
पण अ, नक्षत्र नाडी ज्योतिषीमध्ये काय असतं की तो ग्रह कुठल्या नक्षत्रात आहे, कितव्या डिग्रीला आहे, सगळे डिटेलच्या हिशोबाने तुम्हाला त्याचे हां.
डिटेलिंगमध्ये जर रिझल्ट पाहिजे असेल मग मी तेच म्हणतो ना, ॲक्युरेट प्रिडिक्टिव्ह मेथडॉलॉजी म्हणतात त्याला, शब्द असा आहे की ॲक्युरेट प्रिडिक्टिव्ह मेथडॉलॉजी, तर त्याच्यानुसार आपल्याला समजतं की एक्झॅक्ट काय प्रॉमिस आहे चार्टमध्ये, तर ते त्या दशेत ते प्रॉमिस फुलफिल होतं असं.
हं. हं. ओके.
आणि सबलॉर्ड सांगतो की आपल्याला ते त्याच्यामध्ये प्रॉफिट होईल की लॉस होईल, ते तो डिनोट करतो. आणि सबलॉर्ड फॉर अल्टिमेट आहे, म्हणजे सगळ्यात जास्त प्रॉमिस जे देण्याचा चान्स म्हणजे देण्याचा जो ताकद ठेवतो तो फक्त सब लॉर्ड, त्याच्यानंतर नक्षत्र लॉर्ड, नंतर मग प्लॅनेट्स, असे रिझल्ट येतात.
ओके. आणि मग आता हे सगळं शोधायसाठी असे काही फॉर्म्युले वगैरे असतात का?
हां, प्रत्येक क्षेत्रातले फॉर्म्युले असतात. जसं की लग्नाच्या वेळेस लग्नाचे फॉर्म्युले जातात, त्याच्यामध्ये डिवोर्सचे कॉम्बिनेशन्स आहे का, त्याच्यानंतर त्या व्यक्तीचं कॅरेक्टर कसं आहे, त्याचे कॉम्बिनेशन्स आहे का.
हम्म. म्हणजे काही कॉम्बिनेशन असतात. हां.
हां, सगळे कॉम्बिनेशन्स येतात त्याच्यामध्ये आणि त्यानुसार एक्झॅक्टली जे आहे ते स्पष्ट दिसतं डायरेक्ट चार्टमध्ये आणि हंड्रेड पर्सेंट दिसतं जे आहे ते.
ओके.
म्हणजे जे कॉम्बिनेशन्स येतात त्यानुसारच गोष्टी असतात माणसाच्या आयुष्यामध्ये, स्वभाव त्याचा तसा असतो असं.
हम्म. आता स्वभावाबद्दल जर बोललो तर समजा एखाद्याचा स्वभाव कसं काय ओळखायचा नाडी ज्योतिषाच्या मदतीने?
हम्म. तर नाडी ज्योतिषमध्ये स्वभाव ओळखण्यासाठी तुमचा जो प्लॅनेट्स काय प्रॉमिस देतोय चार्टमध्ये, जसं की समजा आता मंगल आहे, तर मंगल तुमचं पाच आठ बारा डिनोट करतोय, म्हणजे जे कॉम्बिनेशन आहे त्यानुसार समजतं आपल्याला की माणूस कसा असेल.
हम्म.
तर पाच आठ बारा आला म्हटल्यावर तो माणूस चीटर असेल, तो चीट करेल प्रत्येकाला. आणि सात आठ बारा, सहा आठ बारा, जिथं आठ बारा लागलं ना तर ते हाऊस म्हणजे ते निगेटिव्हच हाऊस आहे, ठीक आहे.
हम्म.
बट त्याचे पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पण आहे. बट जसं स्व स्वभाव जे आहे ना, स्वभाव ओळखण्यासाठी पाच आठ बारा, सहा आठ बारा, सात आठ बारा हे तीन मेन कॉम्बिनेशन आहे.
आणि हे कॉम्बिनेशन जर एखाद्याला शोधायचे असले तर मग त्यासाठी काय करावं लागेल?
त्याचे चार्ट चार्ट दाखवायला बघावं लागेल आणि ते कॉम्बिनेशन दिसतंय का काय, मग आपण त्याला ते गाईड करू शकतो. आणि जरी असले कॉम्बिनेशन, समजा एखाद्याचा चार्ट आहे त्याच्यात कॉम्बिनेशन आहे पाच आठ बारा, सहा आठ बारा, सात आठ बारा, पण त्याची जी दशा आहे ती जर लेट असेल तर त्याला तो इम्पॅक्ट येणार आहे तो तो फार लेट येतो. कधी कधी मरून पण जातो माणूस, तोपर्यंतही नाही येत, कारण की ल- दशा तेवढी मोठी असते ना, नाही का.
ओके. ओके.
पण मग ते कॉम्बिनेशन जर असेल तर माणसाचं अं, थोडाफार प्रमाणात का होईना ते दशा आंतरदशा आली की ते दिसायला सुरुवात होऊन जातं.
ओके. पण ते शोधायचे असेल तर समजा ज्योतिषीकडे जावं लागेल.
ज्योतिषीकडेच जावं लागतं.
ओके. त्यानंतर स्वभावाबद्दल आणखी काही सांगता येईल?
स्वभावाबद्दल आता त्या एक दोन तीन सहा आठ असं कॉम्बिनेशन होतं, तर ते डिप्रेशनचं द्योतक आहे. म्हणजे दोन तीन सहा आठचं कॉम्बिनेशन आलं तर ते डिप्रेशन येतं. त्याच्यानंतर सहा दहा आलं, अं, चार सहा दहा आलं तर ते थोडं थंड स्वभाव दाखवतं.
हम्म.
हे झालं निगेटिव्ह. तर पॉझिटिव्ह जे कॉम्बिनेशन जे आहे दोन पाच नऊ अकरा, दोन पाच सात नऊ अकरा, पाच अकरा, जिथे अकरा जोडलं ना तो माणूस जॉली माणूस आहे आणि त्याचा स्वभाव खूप रॉयल असतो आणि तो चांगलाही असतो, फॅमिलीची केअर करतो, अं, बाकीच्या समाजालाही धरून चालतो, या गोष्टी असतो.
हम्म. हे ओके. आता हे स्वभावाबद्दल झालं.
हां.
आता आपण थोडेसे रिअल लाईफचे काही हे घेऊयात, प्रश्न घेऊयात लोकांचे आणि त्या हिशोबाने मग तुम्ही ते समजून सांगा.
हाय. हो.
ओके. सगळ्यात आधी सर समजा ज्वलंत प्रश्न आहे की जर समजा एखाद्याला विवाह करायचा आहे पण तो विवाह होत नाही आहे तर त्याच्यामागे काय लॉजिक असतं बरं?
हां. तर विवाह विवाह करायचा बरोबर, तर विवाहाचं कॉम्बिनेशन असतं दोन सात अकरा, ठीक आहे. आणि न होण्याचं कॉम्बिनेशन असतं एक सहा दहा.
जर दशा चालू असेल, जी जे पण प्लॅनेटची दशा असेल आणि त्याचा नक्षत्र लॉर्ड आणि सब लॉर्ड जर एक सहा दहाचं कॉम्बिनेशन जर असेल तर त्या व्यक्तीचा विवाह लवकर होतच नाही. एक सहा दहा, सहा आठ बारा असे कॉम्बिनेशन जर आलेत तर लवकर होणारच नाही. आणि जरी केलं त्याने एन केन प्रकारे केलं तर तो डिवोर्समध्ये कन्वर्ट होऊन जातो. ठीक आहे, म्हणजे नक्षत्र लॉर्ड आणि सब लॉर्ड यांनी प्रॉमिस केलं, दशा आंतरदशामध्ये असलं तर ते होऊन जातं.
ओके.
पण त्यांनी जर नाही केलं तर शंभर टक्के नुकसान तुमचं.
आणखी विवाहाच्या बाबतीत काही सांगता येईल?
हा, विवाह करताना आता पाराशरी ज्योतिषनुसार बाकीच्याही ज्योतिषनुसार आपण फक्त कुंडली मिलान करतो, बरोबर?
हम्म. बरोबर, दोन लोकांची कुंडली बघितली जाते.
म्हणजे फक्त हा पंडितकडे जातो आपण आणि फक्त गुणमिलान करतो, बट तेवढं पुरतीच सीमित नाही राहायला पाहिजे.
हां.
गुणमिलानच्या व्यतिरिक्तही बाकीच्या गोष्टी असतात, जसं की प्रत्येकाचं एकमेकांबद्दल असलेला दृष्टिकोन, त्याच्यानंतर तुमचं काय म्हणतात स्वास्थ्य पाहिजे, स्वास्थ्य म्हणजे हेल्थ, त्या व्यक्तीची हेल्थ पण पाहिजे ना त्यामध्ये.
हम्म.
त्याच्यानंतर तुमचे विचारही मॅच झाले पाहिजे दोघांचे. त्याच्यानंतर तुमची इंडिव्हिज्युअल कुंडलीचं वाचन करायला पाहिजे, नाही का? आता कधी कधी कुंडली मिळते, कधी कधी बत्तीस गुण असतात, पस्तीस गुण असतात, तरी पण ते लग्न चालत नाही, कारण की दोघांचे चार्ट मॅलेफिक असतात किंवा त्यांच्या स्वभावामध्ये कॅरेक्टर जे आहे, जे मी बोललो मगाशी की स्वभाव समजतो, तर हे फक्त हे कॉम्बिनेशनद्वारेच समजतो. असं जर तुम्ही कितीही बघायला गेलं, गुणमिलान केलं की नाही दोघांचा एकच गण आला, मग आता काय, कुंडलीत आमची बत्तीस गुण होते, पस्तीस गुण होते, मग आता काय प्रॉब्लेम येतोय? ॲक्च्युअल गुणमिलान म्हणजे काय आहे, चंद्राची राशी आणि चंद्राचं नक्षत्र, या दोन गोष्टींवर तुमचं पूर्ण गुणमिलान होऊन जातं.
हम्म.
मग त्याच्यात गण येतं, नाडी येतं, तुमचं सगळं येतं. गुणमिलानचा एक महत्त्वाचा पॉईंट आहे की एक नाडी असेल तर काही लोक रक्तग्रुप वेगळं वेगळं करून ते गुणमिलानला येस म्हणतात की हां हे करून टाका वगैरे, तर ते ते तसं नाही करायला पाहिजे.
हम्म.
ज्यांनी त्यांनी ना म्हणजे ते फक्त आधी नाडीमध्ये चालू शकतं, मध्य नाडी वगैरे अंत्यनाडीमध्ये केलं तर शंभर टक्के डाऊनफॉल येतो. एक नाडी आली म्हणजे तिथं प्रॉब्लेम्स क्रिएटच होतात. एखादा माणूस लग्नाआधी खूप ग्रो करतं, लग्न झालं झालं त्याचा डाऊनफॉल होतो, तर तिकडे हंड्रेड पर्सेंट कॉम्बिनेशन येतं की त्यांचं चार्ट एक तर मॅलेफिक असू शकतो किंवा नाडी एक असेल आणि तो प्रॉब्लेम तिथे जनरेट झाला आहे असं समजू शकतो. आता तर कुंडली मिलन करताना नॉर्मली लास्टची जी ती कॉलम आहे, भकूट, गण आणि नाडी, वरती तुमचे नाही पडले गुण तरी चालेल, मैत्रीलाही नाही पडले तरी चालेल, पण भकूट, गण, नाडी मस्ट आहे.
हम्म.
हे तीन पॉईंट पूर्ण क्लिअर पाहिजे. जसं की भकूटला आहे सात, नाडीला आहे आठ आणि गणाला आहे सहा. ठीक आहे, तर तिन्ही मिळून किती झाले, सात आणि सहा तेरा आणि आठ एकवीस.
हम्म.
एकवीस गुण असेल तरी विवाह चालतो, काही प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे, तर तुम्ही विवाह करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे.
ओके.
बट मला असं म्हणायचं की विवाह करताना नुसतं कुंडली मिलान नका करू, तुम्ही त्या व्यक्तीची इंडिव्हिज्युअल कुंडली एखाद्या चांगल्या ज्योतिषाकडे दाखवून तुम्ही रीड करा की फ्युचरमध्ये खरंच काही प्रॉब्लेम नाही होणार ना. तर हे फक्त नाडी ज्योतिषच सांगू शकतं. पराशरी ज्योतिष जे आहे जे जनरल प्रिडिक्ट करतं की ही दशा आहे तर हे असं असंच होईल, असं काही नाही. ते कॉम्बिनेशन बघा तुम्ही एकदा काय आहे त्या चार्टमध्ये, तरच ते डिनोट होतं.
ओके. त्यानंतर लग्न झाल्यानंतर बऱ्याच लोकांना समजा संततीचा प्रॉब्लेम येतो, मग त्याच्यासाठी काय सोल्युशन आहे का?
अच्छा, तर संततीच्या प्रॉब्लेमसाठी पण कॉम्बिनेशन्स असतात हाऊस ग्रुपिंग मेथडनुसार. तर हेच नक्षत्र लॉर्ड सब लॉर्ड याच्यात जर तुमचं डिनोट असेल की चार सहा दहा हे जर कॉम्बिनेशन जर आलं तर तुम्ही कितीही प्रयत्न करा, किती उपचार करा, तर ते चार सहा दहा सहा आठ बारा तर ते सक्सेस नाही होत, नाही का.
हम्म.
मग ते बेबी होत नाही लवकर किंवा प्रॉब्लेम जनरेट होतात, मिसकॅरेजेस होतात, हे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात.
हम्म.
पण दोन पाच अकरा आलं, पाच अकरा आलं, दोन अकरा आलं तर तिकडे इझिली होऊन जातात.
आता जर समजा एखाद्याला शिक्षण घ्यायचं असेल, करिअर निवडायचं असेल किंवा एखादा बिझनेस करायचा असेल, मग त्याच्यासाठी काय केलं पाहिजे एक्झॅक्टली?
हां, आता बेसिक एज्युकेशनसाठी तुम्हाला जर समजा एक ग्रेडच्या वरती मार्क आपलं पोरगं आणू शकतं की नाही आणू शकत हे जर चेक करायचं असेल तर त्याच्यात चार नऊ अकराचं कॉम्बिनेशन येतं. ज्याच्या चार्टमध्ये चार नऊ अकराचं कॉम्बिनेशन येतं सब लॉर्ड आणि नक्षत्र लॉर्ड बेसिसवर, आणि त्याची जर ती दशाही चालू असेल तर दशा आंतरदशामध्ये ते वे ते पोरगं चांगलं परफॉर्म करतं, चांगले मार्क्सही घेऊन येतं. तर हे चार नऊ अकराचं आहे. आणि जसं की आता आता भरपूर सारे लोकं पुण्यामध्ये M P S C U P S C करताय, तर त्यांना चार नऊ अकराचं कॉम्बिनेशन आलं तर सक्सेस इझिली भेटून जातं. कधी कधी काही काही पोरांना एका अटेम्प्टमध्येही सक्सेस भेटतं, काही काहींना चार पाच अटेम्प्ट देऊनही नाही भेटत. कॉम्बिनेशनवरच सगळं येतं. सहा आठ बारा आला किती तुम्ही करा, सहा आठ बारा आलं तर ते <laughs> ते पोरगं शिकत नाही आणि दोन तीन मार्कावरनं जाणार, हे होणार, हे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात.
ओके. आणि जर एखाद्याला बिझनेस करायचा असला तर?
हां, तर बिझनेससाठी दोन सात अकरा आणि नोकरीसाठी जर असेल तर दोन सहा अकरा, सात अकरा कॉम्बिनेशन बेस्ट आहे, पाच अकरा सात अकरा. बिझनेसमध्ये तुम्हाला अजून एक कॉम्बिनेशन येतं, जर तुम्ही स्टॉक मार्केट करत असाल तर एक पाच अकरा, जर पाच आठ बारा आलं तर तुमचं नुकसान होण्याचे चान्सेस जास्त असतात. ठीक आहे, स्पेक्युलेशन इन्कममध्ये तुम्हाला लॉस होण्याचे चान्सेस असतात. सहा आठ बारा वर्स्ट कॉम्बिनेशन.
ओके.
हां,
आणि जर समजा एखाद्याला आता प्रॉपर्टी घ्यायची आहे किंवा गाडी वगैरे घ्यायची आहे, मग त्याच्यासाठी?
जर गाडी घ्यायची आहे तर चार अकरा, चार सहा अकरा, लोन लोनवर गाडी घ्यायची आहे तर चार सहा अकरा बारा. ठीक आहे.
हम्म.
आणि जर समजा अं, विकायची गाडी, आता हे झालं घ्यायचं, तर विकायची तर गाडी विकण्यासाठी तीन पाच दहाचं कॉम्बिनेशन येतं.
हं.
तीन पाच दहा, तर तीन पाच दहाचं कॉम्बिनेशन आता तुम्हाला सांगतो की जे मोठे मोठे पैशावाले लोक आहे की आता त्यांचे मुलं काही काही त्यांची सगळी प्रॉपर्टी विकून टाकतात, तर त्या मुलांच्या चार्टमध्ये नॉर्मली तीन पाच दहाचं कॉम्बिनेशन बघायला भेटतं.
ओके. हं. बरं, अ, आता जर समजा कुठलाही प्रॉब्लेम असला, कुठल्याही क्षेत्रामध्ये असू द्या, किंवा तुम्ही जे सांगताय ते कॉम्बिनेशन जर त्या माणसाकडे नसले, तर मग त्याच्यावरती काय सोल्युशन आहे?
हम्म. हां, त्याला सोल्युशन असं आहे की तुमची जी दशा चालू आहे, जो दशानाथ आहे, जसं की गुरुची दशा चालू आहे, तर गुरुची दशामध्ये तुम्ही गुरुचे मंत्र जाप करू शकता.
हं. हं.
त्याचं अनुष्ठान असतं, तर ते अनुष्ठान तुम्हाला एकवीस दिवसामध्ये कंप्लीट करायचं असतं आणि तुम्हाला एकवीस दिवसामध्येच त्या गोष्टी क्लिअर होतात की म्हणजे रिझल्ट यायला सुरुवात होते.
हं.
तुमचे जे हर्डल्स असतील, जे प्रॉब्लेम्स असतील, तर त्याच्यात सोल्युशन भेटायला एक सुरुवात भेटते तुम्हाला.
हं.
आणि काम करतात, मंत्र काम करतात, उपवासही काम करतो, प्रत्येक प्रकारचं जे उपाय, कोणताही उपाय असो तो तो काम करतो.
हं.
अजून डिटेलमध्ये सांगायचं ठरलं तर मी एकच सांगू शकतो की दशा तर तिची ती फळ जे प्रॉमिस आहे ते तर देणारच आहे, बट तुम्हाला वाचवायचं असेल स्वतःला तर तुम्ही काय करू शकता? जसं की सूर्यप्रकाश देतोच आहे, आपण उन्हात उभं राहिलं तर आपल्याला ऊन लागणारच आहे शंभर टक्के, तो त्याचं काम बंद नाही करणार.
हं. स्वतःकडून काहीतरी प्रिव्हेंट करावं लागेल.
प्रिव्हेंटिंग प्रिव्हेंटिंग करावं लागेल.
हं.
तर आपण काय करू शकतो, प्रिव्हेंटिंग म्हणून छत्री उघडू शकतो.
हं.
सूर्याचा प्रकाश तर येणारच आहे. नॉर्मल लेवल
पण मग त्यासाठी काही असे मंत्र वगैरे नाही का? काय?
मंत्र आहेत ना, प्रत्येक दशाचे जे असतात ना त्याचे काउंट असतं.
हां.
आता राहूचे मंत्र जाप आहे तर अठरा हजार कंप्लीट करावं लागतं एकवीस दिवसामध्ये. राहूचे मंत्र जप केल्यानंतर तुम्हाला रिझल्ट येण्यास सुरुवात होती. जर चांगले कॉम्बिनेशन असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये अजून इन्क्रीमेंट होते चांगल्या प्रकारे.
हं.
जर वर्स्ट कॉम्बिनेशन असेल तर तुमचे जे प्रॉब्लेम्स येत आहे त्याला सोल्युशन भेटायला सुरुवात होते. मंत्रजापचा हा फायदा आहे. आणि मंत्रजाप करताना तुम्हाला कोणत्या गोष्टीचं डिझायर ठेवून, म्हणजे इच्छा ठेवून तुम्ही तो मंत्र करताय तर ते फार महत्त्वाचं आहे.
हं.
आणि त्यांनी सोल्युशन भेटतं, मी गॅरंटेड सांगतो सोल्युशन भेटतं. मी खूप साऱ्या कुंडलाच बघितल्या, गेल्या दोन महिन्यात मी चारशे कुंडलाच बघितल्या एवढ्यात.
हं.
तर चारशे कुंडल्यांमध्ये भरपूर सारे कॉम्बिनेशन आणि आत्ताच्या कंडिशनला भरपूर साऱ्या कुंडल्यांमध्ये राहूचीच महादशा चालू आहे.
ओके.
अचानक गोष्टी घडतात लोकांच्या आयुष्यात. <laughs> तर खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्सही येतो आहे आणि मंत्रजापची हे पण येत आहे, काय म्हणतात त्याला, रिझल्टही खूप चांगल्या प्रकारे येत आहे.
रिझल्ट्स येतात.
तर तेच अल्टिमेट आहे.
ओके.
बाकी तुम्ही मंत्र, दान, तंत्र वगैरे सगळं काम करतं, समोरच्याला किती येतं आणि समोरच्याला तुम्हाला काय द्यायचं यावर मॅटर करतं.
जन्मवेळ जर एखाद्याकडे नसेल तर मग त्यासाठी काय सोल्युशन आहे?
ज्याकडे जन्मवेळ नाही आहे तर त्याच्या करंटली सिच्युएशननुसार आपण त्या सबलॉट पद्धतीनुसार त्याचा मॅच करू शकतो. त्याची एक बी टी आर टेक्निक म्हणतात त्याला, त्यानुसार बर्थ टाईम रेक्टिफिकेशन आपण करू शकतो.
हम्म. ओके.
हां, तर हे एक आहे. आणि याच्याही पलीकडे जर समजा एखाद्याची जन्मतारीखच नाही आहे तर त्यामध्ये आपण प्रश्नज्योतिषही करू शकतो. प्रश्नज्योतिषमध्ये एक ते दोनशे एकोणपन्नासपर्यंत तुम्हाला सबलॉट जे असतात तो एक नंबर तुम्हाला बोलायला लावतो रँडमली. तर तुमचा लकी नंबर वगैरे असं नाही सांगायचं, डायरेक्ट तुम्हाला जो प्रश्न आहे तर प्रश्न व्यवस्थित विचारायचा आणि तो नंबर सांगायचा.
हम्म.
ज्यावेळेस मी विचारल की बाबा आता एखादी इव्हेंट आहे समजा, तुमच्याकडे कोणी पाहुणे येणार आहे, बरोबर, तर पाहुणे येणार आहे तर पाहुणे किती वाजेला येणार आहे, तर तुम्ही एक मला नंबर सांगायचा, ते बघून तो चार्ट तयार होईल सबलॉटनुसार.
हम्म.
मग त्याच्यात कॉम्बिनेशन कोणते येत आहे, तर दशा भुक्ती अंतरमध्ये काय कॉम्बिनेशन आहे, तो किती वाजेपर्यंत येऊ शकतो इथपर्यंत प्रिसाइजली सांगू शकतो.
हम्म.
जसे की लाईट गेली, लाईट किती वाजता येईल हे पण सांगू शकतो. प्रश्न ज्योतिषवाले भयान आहे, म्हणजे ज्यांच्याकडे जन्मतारीख नाही, जन्मवेळ नाही, त्या लोकांसाठी वरदान आहे डायरेक्ट प्रश्न ज्योतिष.
ओके.
फक्त समोरच्याला किती येतं हे फार मॅटर करतं. प्रत्येक विद्या काम करते साहेब, तुमचं लोशीही काम करतं, वास्तूही काम करतं, हस्त हस्तरेषाही काम करतं, फेस रिडिंगही काम करतं, पण समोरचं त्यामध्ये किती मास्तर आहे, त्याच्याकडे किती नॉलेज आहे, तो तुम्हाला काय देतोय, तो डिझर्व करतो का नाही करत, त्यावर मॅटर करतं की तुम्हाला रिझल्ट कसे येणार, काय होणार, या गोष्टी आहे.
हम्म. हम्म. ओके.
आणि अल्टिमेट सत्य तर एकच आहे साहेब, की जे भाग्यात लिहिलेलं आहे ते कोणीच बदलू नाही शकत. तर आपल्याला फक्त भोगायला आलो आहे आपण, तर भोगून ते कंप्लीट करायचं जसं त्याचं बस.
हम्म.
बाकी तुमचे चांगले कर्म केले तर चांगलंच होणार आहे.
पण जर तसं जर तुम्ही म्हणता की ऑलरेडी जर सगळं लिहिलेलं आहे तर मग आपल्या कर्माचं काय रोल आहे त्याच्यामध्ये?
हम्म. तुम्ही तेच कर्म करू शकता की जे तुमच्या चार्टमध्ये प्रेझेंट आहे, जे की तुमच्या भाग्यात आहे. चार्ट म्हणजे तुम्ही नुसतं ज्योतिष म्हणून बघू नका, तर तो चार्ट म्हणजे तुमचं भाग्य आहे, जे की लिहून आणलं तुम्ही मागच्या जन्मातनं.
हम्म. हम्म.
मागच्या जन्मातनं तुम्ही तुमचे कर्म लिहून आणले, तुमचं भाग्य लिहून आणलं, बरोबर आहे ना. तर त्याच्यामध्ये तुमचं वाचन करून तुमचे कर्म, म्हणजे तुम्ही कर्मही तेच करता की जे तुमच्या चार्टमध्ये प्रेझेंट आहे, त्यानुसार तुमचं भाग्य घडतं. तर आता बॅटल अशी होऊ शकते की मग कोण मोठं, भाग्य मोठं की कर्म मोठं, बरोबर आहे ना.
हम्म.
तर मी सांगेल की दोन्ही पण मोठे, कारण की पॅरलल आहे ते. ज्यांनी कर्माचं एवढं आपल्याला शिकवलं भगवान श्रीकृष्ण, त्यांनीच शिकवलं ना आपल्याला की कर्म म्हणजे कर्मच सगळ्यात बेस्ट आहे, शंभर टक्के कर्म बेस्ट आहे.
हो ना.
पण मग आता त्यांचं काय कर्म होतं की त्यांना मारायला डायरेक्ट कंस मामा होते, ते अगोदरच मारायला तयार होते जन्माच्या अगोदरच.
हम्म. हम्म.
मग त्यांचं कुठलं कर्म होतं असं की त्यांना मारायला तयार होते? कुठे गेलं तुमचं कर्माचा रोल, कुठे आला? शेवटी भाग्यावरच आला. आणि अजून एक याच्यामध्ये अशी एक बॅटल आहे की कंस मामा जे होते ते सात मारापेक्षा त्यांनी जर आईवडिलांनाच संपवलं असतं, म्हणजे जिथे कर्माची फ्रीविल होती ना, त्यांना करू शकत होते, तर त्यांनी त्या त्यांनाच आईवडिलांना मारलं असतं भगवान श्रीकृष्णांच्या, तर खाली काही राहिलंच नसतं ना.
हम्म. हम्म.
तर मग पण मग इथे विधीचं विधान असतं की ते कंप्लीट होणं गरजेचं असतं. तर विधीचं विधानना एवढे मोठे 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 महारथी झाले ते नाही टाळू शकले, तर आपण कोण आहे?
हम्म. बरोबर.
बरोबर आहे. तर मग देवालाच भोगावं लागलं बघायला गेलं तर, भगवान श्रीकृष्णांना की नाही भोगावं लागलं, श्रीरामांना भोगावं लागलं.
हम्म. हो ना.
तर मग कर्म मोठं की भाग्य मोठं, आता हा डिबेटेबल टॉपिक आहे. पण मग त्याच्यामध्ये मला एकच म्हणायचं की तुम्ही तुमचे कर्म चांगले केले तर तुम्ही तुमचं फ्युचर सुधरू शकता, नाही का? प्रेझेंट आणि फ्युचर सुधरू शकता, बट त्याचे इम्पॅक्ट तुम्ही कमी करू शकता. सुधरू शकता म्हणजे तुम्ही जे घेऊन आलेत त्यावर तुम्ही इम्पॅक्ट कमी करू शकता, बस एवढंच होऊ शकतं. बाकी तुम्ही तुम्ही जर म्हणत असाल की नाही मी कर्माला मानत नाही, देवाला मानत नाही, तर चुकीचं आहे.
ओके.
आणि भाग्याला पण मानत नाही तर ते बी चुकीचंच आहे, कारण की सगळं विधिलिखित आहे.
जे लिहिलंय तेच होईल.
हा, जे लिहिलं तेच होणार, पण ते लिहिलेलं वाचन करण्यासाठी तुम्हाला एका चांगल्या ज्योतिषाची गरज आहे, जो की तुम्हाला सांगू चांगलं सांगू शकतो. येस.
आता तुम्ही जे सुरुवातीला सांगितलं होतं की लोशूमध्ये पण तुम्ही एक्सपर्ट आहात, तर त्याबद्दल काय सांगाल?
हां,
हम्म.
तर लोशू ग्रीड म्हणजे एक चायनीज astrology आहे. तर तीन बाय तीनची ग्रीड असते. तर त्याच्यामध्ये फर्स्ट रोला फोर नाईन टू येतो, मिडल रोला थ्री फाय सेवन येतो आणि लास्ट रोला एट वन सिक्स येतं.
हम्म.
तर प्रत्येक नंबरचं काहीतरी प्रेझेन्स येतं चार्टमध्ये, आणि जो नंबर मिसिंग असतो त्या मिसिंग नंबरचे इम्पॅक्ट तुम्हाला आयुष्यामध्ये तुमची ग्रोथ होण्यापासनं मागे खेचतात, थोडक्यात असं म्हणू शकतो.
हम्म.
आणि तिकडे तुमचा वीक पॉईंट असतो, जे नंबर मिसिंग आहे तर ते त्यासाठी. आणि बाकी त्याचे रेमेडीज असतात, काही फेंगशुई बेसिस रेमेडीज आहे, काही म्हणजे सायकोलॉजी बेसिकल पण बेसिस पण रि रेमेडीज आहे, तर ते पण करतात.
हम्म.
आता ज्यांच्याकडे जन्मवेळ आहे तर त्यांनी तर मी सांगेल की त्यांनी प्रेफर नाडी ज्योतिषच केलं पाहिजे.
हम्म.
कारण की मी नाडी ज्योतिषाकडे त्याच्यामुळेच गेलो की लोशूमध्ये मला पाहिजे तेवढे रिझल्ट आणि प्रिसाईज प्रिडिक्शन येत नव्हते, नाही का.
हम्म.
म्हणजे इव्हेंट वगैरे सांगायचं ठरलं तर यासाठी तुम्हाला astrology च फॉलो करावं लागेल. आणि जर तुम्हाला नॉर्मल स्वभाव माणसाचा जाणून घ्यायचा असेल तर तुम्हाला लोशू वगैरे यूज करू शकता तुम्ही. जर तुमची इच्छा असेल तर आपण नेक्स्ट पॉड
हम्म. नेक्स्ट पॉडकास्ट हा लोशू ग्रीडवरती ठेवूया.
चालेल, म्हणजे मला डिटेल सांगता येईल, कारण की एवढं सगळं एक्सप्लेन करायला जर गेलं तर ते हां सेपरेट पॉडकास्ट लागेल.
येस येस येस, त्याला सेपरेट पॉडकास्ट लागेल. ओके.
बट मी सांगेल की माझ्या अभ्यासानुसार की अल्टिमेट जे आहे, म्हणजे एखाद्याबद्दल जर खरंच वर्णन करायचं असेल डिटेलमध्ये तर तुम्हाला नाडी ज्योतिषशिवाय पर्याय नाही आहे.
हम्म. नक्षत्र नाडी जोशी.
हां, नक्षत्र नाडी ज्योतिष. आणि प्रत्येकाने एक ज्योतिषी मित्र नेहमी फॉलो करायला पाहिजे आणि प्रत्येक ज्योतिषाला दोन चार महिन्यातनं सहा महिन्यातनं त्याची कुंडली दाखवायला पाहिजे, जेणेकरून आपल्या लाईफमध्ये काय चाललं आहे, काही चुकतं आहे का बाबा, एखादी प्रॉपर्टी घेतोय तर त्याच्यामध्ये खरंच लॉस नाही होणार ना आपल्याला. तर त्याचे कॉम्बिनेशन चेक करून, दशाभुक्ती अंतर चेक करून, तुमचं ट्रान्झिट चेक करून तुम्ही त्या गोष्टींबद्दल जाणून घेऊ शकता. तर प्रॉफिटेबल असेल तर इन्व्हेस्ट करा, नसेल प्रॉफिट तर थांबून घ्या. ज्यावेळेस योग्य पिरियड येईल त्यावेळेस तुम्ही ते गोष्ट हे करू शकता.
ओके, चालेल. तर कृष्णाजी, thank you so much की तुम्ही इथं आले आणि आज तुम्ही जे नक्षत्र नाडी ज्योतिष आहे त्याच्याबद्दल आमच्या ऑडियन्सला इन्फॉर्मेशन दिली. आशा आहे की याची या पॉडकास्टच्या मदतीने त्यांचेही काही प्रश्न सॉल्व्ह होतील आणि जर सॉल्व्ह नाही झाले तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये तुमची लिंक वगैरे देऊन टाकू की ज्याने ते तुम्हाला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकतील.
हा, बिंदास्त कॉन्टॅक्ट करा. एक लहान भाऊ म्हणून, एक मित्र म्हणून तुम्ही तुमचा मी चांगला मार्गदर्शक होण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि धन्यवाद. <laughs> Thank you.
Yes, thank you.